Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी पक्षांतराच्या चर्चा फेटाळून लावल्यात. अंधारे Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा कालपासून सुरू आहेत. या संदर्भात anjalidamaniya यांच्या नावानं ब्रॉडकास्टिंग मेसेज व्हायरल झाला होता. त्यावर अंधारे यांनी एक्स पोस्ट करत प्रत्युत्तर दिलंय. कधीतरी पूर्ण महत्त्वाचं म्हणजे अधिकृत माहिती घेत चला. ब्रॉडकास्टिंगवर टाकलेल्या मेसेजचा अर्थ काय घ्यायचा असा सवाल अंधारेंनी विचारलाय. तर Sushma Andhare काय एक्सपोस्ट केली आहे पाहूयात. अहो दमानिया, जरा दमानं घ्या की, किती तो प्रसिद्धी झोतात राहण्याचा सोस. कधीतरी पूर्ण महत्त्वाचं म्हणजे अधिकृत माहिती घेत चला. ब्रॉडकास्टिंगवर टाकलेल्या मेसेजचा अर्थ काय घ्यायचा? तुम्ही माझ्या पी आर म्हणून काम करत आहात की काय? तर ठरवून ओबीसी नेते आणि चळ चळवळ संपवण्याची मोहीम हाती घेतली आहे, अशी एक्सपोस्ट अंधारे यांनी केलेली आहे.
Zee चोवीस तास.